नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure youtube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज मस्तपैकी मम्मीने बनवले आहे मेदू वडा आणि सांबर चटणी आणि काय काय बनवले मम्मी?
हम्म. बस एवढंच मेदूवडा सांबर चटणी.
हा एवढंच. हा.
सकाळी उठल्यापासून चालू आहे माझं.
हे बघा. अजून?
अजून काय हे बघा असं अवतार आहे. त्याच्यामुळे तोंड लवकर दाखवत नाही मी.
मस्तपैकी बनवते नाही का मम्मी? एक नंबर आणि खतरनाक तेल तेल उडलंय बघा.
ना बघा उडलं माझ्या हातावरती किती जोरात तेल उडलं.
हे मेंदू वडे कधी पण फुटतात नाही का?
हम्म.
आहे का नाही? आणि ह्या साईडला ऋतुवाहिनी आहे.
हो.
ऋतुवाहिनी आताच वाचली मागाशी. नाही तर ऋतुवाहिनीच्या
हा.
लय जोरात तेल.
अंगावर पण का तेल उडालं होतं बघ इथे तेल दिसतंय का?
तिचं पण चालू आहे माझ्या मागं गुणगुण गुणगुण.
हा. काहीतरी चालू आहे आणि हा असा माझा मस्तपैकी नाश्ता दिलाय. सांबर पाहिजे मला सांबर.
सांबारला उकळी येते.
हा. सांबर बनव ना मम्मी पटकन.
झालं उकळी आलं का झालं? कारण की माझा आचीचा मसाला होता ना मुंबईचा.
हा.
हा हिच्या आजीचा मसाला होता हिच्या आजीचा मसाला होता मम्मीच्या आजीचा मसाला. तो पण मुंबईचा होता.
मगाशी मला ऐकू आलं आत्तीचा मसाला दे आत्तीचा मसाला.
मम्मीची आजी मुंबईत राहायची. हा.
आचीचं नाव आहे मसाल्याचं नाव आची.
हा.
फेवरेट साऊथचे नाही का?
आजी फेवरेट फेवरेट फाबरेट चुबरेट.
हम्म. मस्त असं मेदूवडा खायला या सगळेजण.
मस्त असं. तेल तेलकट असं वाटतो नाही का तेलकट पण तेलकट नाही अजिबात तेलकट नाही हे बघा.
नाही तेलकट. हो का?
तेलकट नाही एकदम खुसखुशीत आहे.
तुम्हाला दाखवतो हे बघा. ही चपाती कशाला ठेवली वहिनी?
असं नाही असं गाईल द्यायची वाव.
कडक झाले काय?
हा वाव! वाव!
याच्यामध्ये मैदा वगैरे काही मिक्स नाहीये.
काय मैदा वगैरे काय? मैदा वगैरे काय मिक्स नाही.
हम्म.
करतात का मैदा पण मिक्स?
हो बाहेरून आपण घेतो ना मेंदूवडे तर मैदा मिक्स करत्या.
हा का?
हा.
त्यासाठी घरातच बनवून खाऊ घालायचं आपल्या मुलांना.
मी आजच ऐकलं मैद्याचं.
ते बघा मैदा मिक्स असतो काय काय मिक्स असतो.
मग मैदा मिक्स असतो.
आपल्याला माहीत नाही आपल्याला फक्त खायचं माहिती आहे दुसरं काहीच माहीत नाही. आणि सांबरमध्ये पण मम्मीने तिथे म्हणली होतं बघा साऊथचे साऊथचे काय ग?
कांदे.
हा साऊथचे कांदे ते पण कांदे टाकलेले मम्मीने.
कांदे.
आता पुढच्या वेळेस मम्मी साऊथला जाणार आहे सगळं आणायला.
हम्म.
हा त्यामुळे डांगर पण टाकतात ना याच्यात?
हम्म.
डांगर पण आणायला साऊथला जाणार आहे.
डांगर शेवग्याच्या शेंगा.
हा शेवग्याच्या शेंगा पण. शेवग्याच्या शेंगा नाही भेटत आम्ही. तिकडे पण.
पण मी काहीच एवढं सगळं काही टाकलं नाही. कांदा टोमॅटो
फक्त बटाटा.
हा.
चिंच आपला मसाला बस जास्त नाही टाकायचं.
मिसरी वगैरे काय नाही टाकली त्यात?
नाही.
नक्की ना? बघ बरं मम्मी.
हा.
हा आणि इकडं आहे विनायक भाऊ. कुठे आहे विनायक भाऊ? हा हे बघा. हे मस्त पैकी इथं उन्हात बसली सकाळ सकाळ. आणि तो आधा बघा तिकडे झोपला. आ? काय म्हणतो? उन्हात बसला विनू भाऊ. आणि इकडे राजू मामा राजू मामाने आंघोळ केली का नाही काय माहीत नाही. केली का आंघोळ? केली ना? हा.
बसलो नाही.
खाऊ खाल्लं राजमामाने.
उन्हात नाही बसलो धूप मग खातोय.
धूप खातोय. क्रिश का गाणं सुने का?
नहीं मेरे को नहीं सुनने नहीं सुनने.
हा? सुने का? दिल ला दिया. ले बेटा. ते नवीनच आले एक नंबर आहे मस्त पैकी मम्मी अजून कोणते कोणते मसाले? हे बघ इथे मसाले सगळे. इथे सगळे मसाले. हा. बनवा ना पटापट जाऊ द्या ना. बाबा का चाललंय इथं. गुळ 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 अवघड आहे बाबा मम्मीचं खूपच अवघड आहे. काय सांगायचं तुम्हाला? हाय ते बरं आहे. हा मेंदू वडा असं नानकेटाने काय झालं?
आहे तर ऋतूनी बनवलाय.
मी बनवलेला आहे तो.
हा तुमचा मेंदू वडा आहे का? खरंय. पहा ऋतुवाहिनी नानकेट मेंदू वडा. दुसरं काय बनवणार आहे ऋतुवाहिनी? मम्मी मेंदू वडा मस्त असं गोल गोल करून मग ते मध्ये होल पाडतात ना.
हा.
ते काय मम्मीनी केलंय.
हम्म.
हा बघा हा मम्मी मम्मी मेंदू वडा नीट कर ना. हा चपात्याने झाला. काय वडापाव देऊन राहिले की तुम्हाला?
तू शांत बस बर का.
नाही नाही.
खायचं तर खायचं खाऊ नको चल.
तेव्हा काय असं असतं माहितीये का? घरात असलं काय खायचं तर खायला तर खाऊ नको चल निघ.
मग एक तर माझ्या हाताला चटका बसला.
आता हॉटेलला काय कायम जातो का बनवायला
ना
नाही पण
मेंदूवडे
एक तर माझ्या हाताला
मम्मी
जेवढे बनव
चटका बसला एवढ्या जोरात. आणि माझ्या हाताचे मेहंदीवडा खाऊन बघा किती सुंदर आहे.
हा बघा खाऊन बघा.
तुम्ही असं काय केलं?
सुंदर आहे.
सुंदर आहे.
सुंदर आहे. मेंदू वडा मेंदू वडा सुंदर आहे नाही सुंदर आहे. काय करायचं मम्मी?
हा.
टाकण्याचं आता मेंदू वडा.
टाकायचंय ना तू बाजूला हाट इथून.
इथून म्हणजे उडतो का डायरेक्ट
उडवतो मग.
असं पटकन फुटलेलं आहे बघा तुम्हाला दाखवते.
कुठे? हा. भावा हा बघा असं मेंदू वडा फुटतो.
फुटतो.
त्याच्यामुळं नाही. सॉरी सर लांब.
पण मी माझ्या रेसिपी चॅनलला दाखवणार आहे तू कशाला हे करून राहिला माझं?
काय दाखवणार तू? हा.
मेंदूवडा कसा बनवतात ते.
अच्छा.
पण तुम्ही पीठ कसं बनवले ते थोडे ना सांगितलंय.
हो. नाही ना पण आता काय
नाही किती वाजले? कामाला जायचंय मला. अरे ओ बाबू.
देऊ मग मी ह्याच्यात.
उशीर झाला आज लवकर जायचंय. आज संडे असून पण मला कामाला जायचंय. कारण की काम चालू आहे. हा.
दे ना ग बाई.
अहो द्या ना वाहिनी मम्मीला. जे लागतं ते देऊन टाकायचं ना.
मम्मीला नाही तुम्हाला नको देऊ.
हालून दे पातळ पातळ वरच.
हा एकदम मस्त पाच पाच हलवून द्या.
वाटी दुसरी दे ना सांबारला.
आता सांबार पण खाली टाकणार होते का?
नाही त्याच्यातच देणार होती चटणी तुला.
ऋतुवाहिनी लई अवघड आहे बरं तुमचं हे असं काम. हे तुमचं असं काम मला अजिबात पटत नाही.
तुम्ही तसंच खात्या ना.
तसंच खात्यानं म्हणजे मग असं द्यायचं का?
उडण पटकनी देते दोन.
बाबो. हा उडण वहिनी उडण. उडण कटोला आहे. अहो, पटकन त्या म्हणलं ना कवर टाइमपास करत राहतं. हे ऋतुवाहिनीचं काम आहे ना लय अवघड आहे.
बस.
मी पण असं लांब थांबतो.
हम्म.
ते बघा थांबा मी मेंदू वडा.
धरा चला धरा धरा लवकर धरा खाऊन घ्या. धरा.
हा ठेवा तिथे खातो मी.
नाही धरा लवकर खाऊन घ्या.
अहो ठेवा हो, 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 हो. अगं भया अगं भया अगं भया. मी भारी मेंदू वडा बनवतेस तू.
मग
त्याच्यामध्ये काय काय मिक्स केली पिठामध्ये?
काहीच नाही.
काहीच मिक्स नाही केलं.
हम्म.
मम्मी सांगू नका.
म्हणजे हे पीठ ऑफ ऑफ झालं. पीठ ऑफ ऑफ झालं हिचं.
नाही सांगणार. माझ्या रेसिपी चॅनलला सर्वांना सांगणार आहे मी.
तुला माहिती आहे मी बघत होतो ना मुंबईसारख्या ठिकाणी मम्मी कशी करतात माहिती आहे का मेंदूवडे? असं हातात धरतात गोल गोल करतात गोल गोल करतात.
हिला हिच्या हाताला चटका बसणार याच्यामुळे ती तिथंच येऊन उभी राहते.
ऋतू वहिनी सारखा ना साईडला. इतके वेळ का बरं असं करते हो? एकदा सांगितलेलं समजत नाही का तुम्हाला? आ? किती वेळा तुम्हाला सांगायचं मम्मीने समजून?
भीती वाटते मला चटका बसायचीच.
भीती वाटते मम्मीला भीती वाटते नाही का चटका बसायची.
मला नाही बाकी
हा.
तर
दुसऱ्यांना.
थोडा आकार द्या ना मस्त.
भाऊजींचे फेसबुक चॅनलला पण व्हिडिओ येत जातात. ते आमच्या असे याच्यातले नसतात आम्ही वेगळे काढतो व्हिडिओ. तर ज्यांनी कोणी फेसबुकला फॉलो केलं नसेल त्यांनी पटकन जाऊन फेसबुकला फॉलो करा.
हम्म.
हा असं जरा.
Sandip wakchaure page. हा Sandip wakchaure पेज. एकदम मस्त मस्त व्हिडिओ आहे. म्हणजे
आणि सुवर्ण वाघचौरे केश.
नाही हा पेस्ट पेज बीज. मम्मी तुझं काही नाही बरं का अजून? मम्मीचं अजून खोललं नाही आहे मम्मीचं लवकरात लवकर खोलणार आहे आणि
आणि थंडीने मला जर पण आलाय हसता पण येत नाहीये.
हा अवघड आहे.
काय लय अवघड आहे.
थंडी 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 खूप अवघड आहे.
आणि किचन किती मोठं बनवलं ना तर पसारा खूप होऊन जातो त्याच्यावरती.
हा म्हणून किचन तुम्ही बनवताना छोटं बनवून घ्या.
<laughs> नको मोठंच असू द्या.
नाही छोटं बनवा ना.
तर माझं छोटं झालेलं आहे.
बघा लय लय पसारा असतो या किचनवरती.
हा जेवण बनवताना असतोच.
जेवण बनवताना असतो आणि मम्मी हळू बरं चटका बिटका लावून नको घेऊ बाई.
हं. हे बघा माझे मेंदू वडे.
एक तर या थंडीचं बघा.
त्याच्यामुळेच हे बघा आता फुटला होता बघितलं ना?
थंडीचं आहे ना अवघड आहे मित्रांनो चटका वगैरे लागल्यानंतर खूप त्रास होतो आणि तो लवकर भरून येत नाही कोणतीच जखम भरून येत नाही. ती काही असो मग.
हो. बरोबर कोणतीच जखम भरून.
लांब सर म्हणजे मेंदू टाकले ना लगेच मेंदू टाकले की लगेच लांब सरकायचं.
हो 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 हो.
हा म्हणजे कसं चटका नाही काय नाही.
आम्हाला आम्हाला माहिती नव्हतं ते अचानक फटकनी फुटलं.
हा.
धमाका झाला त्याचा.
तुम्ही तुम्ही पण मेंदूवडा बनवायला शिकून घ्या. बरं का?
घेणार आहे ना मग.
हां. आपे बनवायचे आपे पण बनवतात या पिठाने?
हा लाइट पण गेली. या पिठाचे आपे नाही.
हा.
आपे नाही मग या पिठाचे काय फक्त मेंदूवडे.
नाही. हा. मेंदू वडे खाओ.
अवघड आहे बाबा. लेडीजला काय काय बनावं लागतं आपल्याला काहीच माहीत नाही. आपण फक्त खायचं निघायचं कामाला जायचं कामावर यायचं घरी पैसे आणून द्यायचे ते त्यांचं बरोबर व्यवस्थित करतील. बस एवढं डोक्यात ठेवायचं.
हा.
जेंट्सनी या ह्याच्यामध्ये या प्रकरणामध्ये हात घालू नये. ओके. तर चला मित्रांनो मी पण नाश्ता वगैरे करून घेतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? नक्की कमेंट करून सांगा. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला दाबायचा अजिबात विसरू नका. चला bye bye.
Bye bye.
Bye bye.